AIMIMचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी बुधवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत हरिजन हा शब्द वापरला. सर्वपक्षीय आंबेडकरवादी नेत्यांनी त्यांच्या विरोधात शहरातील क्रांती चौक पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत जातीय शब्द वापरल्याबद्दल तक्रार दाखल केली होती आणि जलील यांच्या विरोधात अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. गुरुवारी रात्री शहरातील क्रांती चौक पोलीस ठाण्यात इम्तियाज जलील यांच्या विरोधात अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दलित समाजाचे म्हणणे आहे की जलील यांच्या विरोधात राज्यभरात आणखी तक्रारी दाखल केल्या जातील आणि तरीही जलील सहमत झाले नाही तर आम्ही मोठी रॅली काढून जलील यांच्या घराला घेराव घालू. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान याच इम्तियाज जलीलने जय भीमचा नारा दिला होता आणि जय भीमच्या मतांवर जलील निवडून आले आणि खासदार झाले आणि त्यानंतर ते आंबेडकर समुदायावर सतत विष ओकताना दिसले. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत इम्तियाज जलील यांचा दारुण पराभव झाला आणि आता पुन्हा पत्रकार परिषदेत इम्तियाज जलील यांनी दलित समुदायाचा वारंवार अपमान केल्यामुळे सर्व दलित एकत्र आला आणि पोलीस स्टेशनला घेराव घालून इम्तियाज जलील यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
आज क्रांती चौक पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही माजी खासदार इम्तियाज जलील याच्या विरोधात अॅट्रॉसिटी तक्रार देण्यात आलेला आहे. याचं महत्व की इम्तियाज हरिजन हा शब्द एक सात वेळेस वापरलेला आहे. त्याचप्रमाणे मागील विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी दलित समाज हा विकाऊ समाज आहे, पैसे घेऊन विकला जातो हे केलं होतं. त्याप्रमाणे हा दलित विरोधी इम्तियाज जलीलचा आम्हाला चेहरा लक्षात आलेला आहे. मागच्या वेळेस सुद्धा यांनी आमच्या दलित समाजातील जालिंदर शेंडगे या कार्यकर्त्याला मारहाण करून जातीय शिवीगाळ केलेली होती. हा नेहमीच दलित मुस्लिम हा वाद लावण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आज आम्ही सर्व दलित इम्तियाज जलील याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल शंभर टक्के होणार. त्याचप्रमाणे इम्तियाज जलील यापुढे दलित विरोधी जर त्यांनी भूमिका घेतली तर त्याच्या घरावर प्रचंड मोर्चा हा सर्व दलित समाजावर काढण्यात येऊ आणि त्याला आम्ही त्याची अवकात दाखवू की तो जो दलित विरोधी भूमिका घेत आहे तर त्याची अवकात आम्ही त्यांना दाखवू. आणि शहरामध्ये जे दूषित वातावरण करत आहे दलित विरोधी मुसलमान याबद्दल सुद्धा पोलीस कमिशनरचे त्यावर कठोर कारवाई करावी अशी आम्ही पोलीस कमिशनरला सुद्धा विनंती करतो.
काल इलेक्ट्रॉनिक माध्यमावर माजी खासदार इम्तियाज जलील यांनी बौद्ध समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्यांनी हरिजन शब्द हा त्यांनी उच्चारलेला आहे. त्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये हे सगळं आलेलं आहे. आज आम्ही आंबेडकर समाज संपूर्ण क्रांती चौक पोलीस स्टेशनला येऊन त्याच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा म्हणून अशी मागणी करत आहे आणि पी आय साहेब माने साहेबांनी सांगितलं की आम्ही गुन्हा दाखल करतोय. माझं एकच म्हणणं आहे इम्तियाज जलीलला की बौद्ध समाजाने आपल्याला मा-, पा-, मागच्या वेळेस खासदार म्हणून निवडून दिले, बाळासाहेबांमुळे तो खासदार झाला या ठिकाणी आणि त्याचं एकच ध्येय आहे की आमदारीला त्या आमदारकी बाळासाहेबांबरोबर युती न केल्यामुळं तो आपटला आणि आपटल्यानंतर बौद्ध समाजाच्या जाती भावनेतून त्यांनी हे बदला घेण्याचा प्रयत्न करत आहे. एक पालकमंत्री पालकमंत्रीच्या वैयक्तिक प्रॉपर्टीमध्ये याला जाण्याचा काही अधिकार नाहीये, याची सुद्धा प्रॉपर्टीची चौकशी ईडी मार्फत करण्यात यावी अशी आम्ही आंबेडकर समाजाच्या वतीने मागणी करतोय.